म्हणून काही गोष्टीला नियम आहे. घरामध्ये लक्ष्मी टिकावी वाटत असेल तर घरामध्ये स्वच्छता असली पाहिजे. घरामध्ये लक्ष्मी टिकावी वाटत असेल तर घरामध्ये कधीही जाळं असता कामा नये. घरामध्ये लक्ष्मी टिकावी वाटत असेल तर आवाज घरातल्यांचा सगळ्यांचा लहान असला पाहिजे. एकामेकावर मोठ्याने ओरडून बोलला तर घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही महाराज. घरामध्ये लक्ष्मी टिकावी वाटत असेल तर रात्री झोपण्याच्या आधीही घर स्वच्छ असलं पाहिजे. घरामध्ये केर कुठेही असता कामा नये. घरामध्ये सुख समृद्धी शांतता टिकावी वाटत असेल, घरामध्ये सुख नांदावं जर वाटत असेल तर घरामध्ये दिवसभर त्या ठिकाणी कामं केल्यानंतर रात्री जर जेवण केलं, भोजन झालं तर घरामध्ये खरकटे भांडे रात्री कधीही ठेवून झोपता कामा नये. शौचम सांगते मी, पावित्र्य घरामध्ये पाळलं पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर पूर्वीच्या महिला स्नान केल्याशिवाय चुलीला स्पर्श करत नव्हत्या. गरम पाणी जरी केलं तर स्नान झाल्यानंतर ती चूल नंतर सारवून घेत होते, कारण स्नानाच्या आधी त्या चुलीला स्पर्श झालेला आहे. पण स्नानाच्या आधी जर भोजन बनवलं जात असेल आणि असं भोजन जर आपण करत असणार तर सांगा आपली बुद्धी का भ्रष्ट होणार नाही. शौचम न असती याच्यावर बोलते मी. पावित्र्य त्या ठिकाणी पाळलं जात नाही. आज घातलेले कपडे पुन्हा उद्या घातले जातात, कंटाळा. मग राहू मागे लागेल, केतू लागेल, <laughs> वेगवेगळे ग्रह, ॲस्ट्रॉलॉजी सगळंच काही सांगते. ये किया तो या ये होगा, वो किया तो वो ग्रह पीछे लगे. नख वाढले त्याच्यामध्ये घाण असली तुमच्या मागे कोणता तरी ग्रह लागेल. दात स्वच्छ नसतील तुमच्या मागे कोणता तरी ग्रह लागेल. तुमचं शरीर स्वच्छ नसेल तुमच्या मागे कोणता तरी ग्रह लागेल. ॲस्ट्रॉलॉजी लगेच काहीतरी सांगणार. <laughs> घरामध्ये नेहमी घाण असली, जाळं असलं, तुम्ही उशिरापर्यंत झोपत असणार, उशिरानंतर सूर्योदय झाल्यानंतर उठत असणार, तुमच्या मागे कोणता तरी ग्रह लागल्याशिवाय राहणार. कितीही धन कमावलं घरामध्ये धन टिकत नाही. काही गोष्टी जीवनामध्ये चुकीचा आपण वागलो तर. म्हणून प्रत्येक गोष्टीच्या मागे काहीतरी विज्ञान आहे, शास्त्र आहे, पावित्र्य घरामध्ये पाळलं गेलं पाहिजे. परंतु म्हणताय शौचम न असती आता कुणीही त्या ठिकाणी पावित्र्य पाळायला तयार नाही. दुसऱ्यांचे कपडेही वापरायचे नसतात. श्रीमद भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे, दुसऱ्याचा मुकुट राजाने परिधान केला, जरासंधाचा मुकुट राजाने परिधान केला, काय झालं? राजाची बुद्धी भ्रष्ट झाली.
दुसऱ्याची जपमाळ वापरायची नसते, दुसऱ्याचे घातलेले कपडे घालायचे नसतात, कारण ज्याचे ते वस्त्र आहे त्या वस्त्रामध्ये त्याचे गुण त्या ठिकाणी प्रविष्ट झालेले असतात आणि ते वस्त्र परिधान केल्यानंतर त्याचे गुण आपल्यामध्ये उतरल्याशिवाय राहत नाही. दुसऱ्याची चप्पल, दुसऱ्याची घड्याळ वापरायची नसते, आपली घड्याळ दुसऱ्यांना द्यायची नसते. आपला आपली घड्याळ म्हणजे आपला वेळ आहे आणि आपला वेळ आपण दुसऱ्यांना दिला तर आपली वेळ बर्बाद झाली असं म्हटलं जातं. काही गोष्टींना शास्त्र आहे, काही गोष्टींना नियम आहे. प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळा श्लोक वेदामध्ये आलेला आहे. शोधलं तर सगळं सापडेल महाराज. नारदजी म्हणतायत त्या ठिकाणी शौचम न असते, पावित्र्य पाळलं जात नाही. परिणाम काय होतो? रोग वाढतायत, दुःख वाढतंय, यश हातामध्ये त्या ठिकाणी राहत नाही. जेही काम हातामध्ये घेतलं व्यक्ती यशस्वी होत नाही. का? कारण या बारीक बारीक चुका मनुष्याच्या हातून होत आहे. स्नान झालं त्याच्यानंतर शौचला गेले म्हणजे बहिर्दिशेला गेले, आल्यानंतर हात धुतलं नाही, चूळ भरली नाही, पाय धुतले नाही, शौचम न असते. आपण मध्यंतरी एक गोष्ट शिकलो, आपल्याला विज्ञानाने ती पुन्हा त्या ठिकाणी जाणीव करून दिली. कोरोनाने, कोरोना आला आणि मग नंतर आपल्याला समजलं की घरात येत असताना हात आणि पाय धुवून आलं पाहिजे. पूर्वीचे लोक घरामध्ये प्रवेश करण्याच्या आधी आलेल्या पाहुण्यांसाठी बादली ठेवत होते, हातपाय धुवा आणि मग प्रवेश करा. म्हणजे पूर्वीच्या लोकांचं जे लॉजिक होतं ते आपल्याला पुन्हा बघायला मिळालं केव्हा? कोरोनामध्ये. आपण तेव्हा शिकलो सॅनिटायझर आणलं पाहिजे आणि हात धुतले, आपण पुन्हा शिकलो. या मागच्या गोष्टी ज्या आहेत ना, जुनं ते सोनं हे खोटं नाही, हे खरं आहे. पण प्रत्येक गोष्टीच्या मागे काहीतरी विज्ञान आहे आणि ते विज्ञान, ते शास्त्र आपल्या साधूंनी, आपल्या संतांनी आपल्याला आधीच शिकवलेलं आहे. पण नारदजींनी ती गोष्ट बघितली, शौचम न असती, दया न असती. कुणीही कुणावर दया करायला तयार नाही. दया जरी केली तरी स्वार्थ असेल तर एकामेकावर दया केली जाते, स्वार्थ नसेल तर आपण एकामेकावर दया सुद्धा करत नाही. ऍक्सिडेंट झाला, एखादा व्यक्ती पडलाय, त्याचं रक्त सांडलंय, त्याचे हातपाय हलतायत, बघणारे निघून जातात आणि विचार सुद्धा करत नाही की या व्यक्तीला आपल्या गाडीत टाकून जर दवाखान्यात नेलं या व्यक्तीचा प्राण वाचू शकतो, या व्यक्तीचे जीव वाचू शकतात. हा व्यक्ती जर वाचला तर याच्या घरामध्ये सगळं काही चांगलं होऊ शकतं, याचे मुलं बाळ बिना बापाचे राहणार नाहीत. फक्त एक मदतीची आवश्यकता आहे, परंतु दया न असती.
नारदजी महाराज सांगताय दानम न अस्ति, कोणीही दान धर्म करायला तयार. उदरम भरिणो जीवा वराका कूट भाषिनः, स्वतःच पोट भरण्यासाठी लोक स्वार्थी झालेले आहे आणि लोक खोटं बोलून जीवन जगतायत. नारदजी म्हणतायत हे दृश्य मी बघितलं, फिरता फिरता मी वृंदावनामध्ये गेलो, त्या ठिकाणी एक स्त्री दिसली आणि ती स्त्री दिसल्यानंतर तिच्याजवळ दोन वृद्ध होते. जेही दोन वृद्ध होते त्या दोघांकडे बघून ती स्त्री रड रडत होती. मी तिथून निघणार तेवढ्या त्या स्त्रीने मला आवाज दिला, भो भो साधो क्षणो तिष्ठ मचिंता मपि नाशय दर्शनं तव लोकस्य सर्वथा गहरं परं. भो भो साधो क्षणम तिष्ठ, हे साधो एक क्षणभर थांब. मी थांबलो, विचारलं कोण आहात देवी, तुम्ही का रडत आहात? तिने स्वतःचा परिचय दिला, अहम भक्ती रीतिख्याता इमो मे तनयो मे ज्ञान वैराग्य नामानो काल योगेन जर्जरो. महाराज हे माझे दोन मुलं आहे, एक आहे ज्ञान आणि दुसरा आहे वैराग्य. हे माझे मुलं आहेत, मी तरुण आणि माझे मुलं म्हातारे झालेले आहेत. याचा अर्थ काय आहे, भक्ती कुणीही करत नाही आणि भक्ती तरुण दिसली, फक्त वृंदावनामध्ये भक्ती करताना दिसले, परंतु ज्ञान जगामध्ये कुठेही नाही आणि वैराग्य सुद्धा नाही. त्यांना वृद्धावस्था आलेली आहे, ते अचेत आहेत. भक्तीच्या मुलांना मुलांचं दुःख, भक्तीचं दुःख दूर करण्यासाठी आणि भक्तीच्या मुलांना तारुण्य अवस्था आणण्यासाठी नारदजींनी वेदाचे पाठ केले, गीतेचे पाठ केले, उपनिषदांचे पाठ केले. वाचन चालू असलं की मुलं तरुण व्हायचे, वाचन बंद झालं की जैसे थे. याचा अर्थ जोपर्यंत कथा चालू आहे तोपर्यंत भक्ती, ज्ञान, वैराग्य तरुण होत. कथा संपली, काल्याचं कीर्तन झालं की जैसे थे, पुन्हा जसे तसे, तसेच भांडणं, तसेच विकार, तसेच विषय, तसाच स्वार्थ. काय झाला एवढा अट्टाहास करून? कशासाठी मंडप, कशासाठी साऊंड सिस्टीम, कशासाठी कथाकार, कशासाठी कलाकार? हा सगळा अट्टहास ज्याच्यासाठी आहे त्या गोष्टीमध्ये जर आपल्यात बदल घडला नाही तर हा पसारा व्यर्थ आहे महाराज, हा पसारा व्यर्थ आहे. नारदजी महाराजांनी बघितलं वाचन चालू आहे तोपर्यंत भक्ती, ज्ञान, वैराग्य तरुण, वाचन बंद केलं की जैसे थे.
काय केलं पाहिजे? हे दुःख नारदजींचं आहे. भक्ती देवी आणि तिचे मुलं म्हणजे ज्ञान आणि वैराग्य कुणाही मध्ये नाही पृथ्वीवर, म्हणून नारदजी दुःखी. नारदजींनी दुःखाचं कारण सांगितलं सनकादिकांना बद्री विशाला धामामध्ये. सनकादिकांनी सांगितलं, तुम्हाला जर हे दुःख दूर करायचं असेल तर उपाय आहे, भागवताचं वाचन करा. नारदजींनी विचारलं, भागवतात काय आहे? मी तर वेदाचे पाठ केले, उपनिषद वाचले, गीता वाचली. सनकादिकांनी सांगितलं भागवत काय आहे? म्हटले भागवत वेद आणि उपनिषदाचा सार आहे. वेदोपनिषदा सारा जाता भागवती कथा, अत्युत्तमा ततो भाती पृथक भूता फलाकृती. भागवत काय आहे? वेदोपनिषदा सारा जाता भागवती कथा. भागवत वेद आणि उपनिषदाचा सार आहे, तुम्ही वाचन करा. नारदजी म्हटले, तुम्ही वाचा ना महाराज, मी ऐकायला बसतो. म्हटले ठीक आहे, काही हरकत नाही. सनकादिक गंगाद्वार समीपेतो तटम आनंद नामकम. हरिद्वार या ठिकाणी गंगेच्या तटावर आले. त्या ठिकाणी कथा सांगण्यासाठी सनकादिकांपैकी एक जण बसलेले आहेत, बाकीचे कथा ऐकायला बसले, नारदजी बसले, अनेक साधू संत सपत्नीक शिष्य आले. काही श्लोकामध्ये श्रीमद भागवताच्या महात्म्याचं गान केलं आणि ते गान केल्याबरोबर ऐकणाऱ्यांच्या अंतकरणामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य जागृत झालं. म्हणजे भक्तीचे मुलं तरुण झाले, भक्ती देवीला आनंद झाला, भक्तीचं दुःख दूर झालं, नारदजींचंही दुःख दूर झालं. कारण ज्ञान आणि वैराग्य यांना भागवतामुळे तारुण्य अवस्था आलेली आहे. भक्तीने विचारलं, महाराज मी कुठे बसू? म्हणले जेवढेही लोक कथा ऐकतायत त्यांच्या हृदयामध्ये बसा. भक्ती देवी नाचायला लागली, गायला लागली आणि भजन म्हणायला लागलेली आहे. काय? भक्ती सुतौ तौ तरुणो गृहीत्वा प्रेमैकरूपा सहसा विरासीत श्रीकृष्ण गोविंद हरे.